गॅस सिलेंडरचा स्फोट, दोन घराला लागली आग, जवळपास 3 लाखाचे नुकसान. सुदैवाने जीवितहानी टळली. दिग्रस देवनगर येथील घटना. दिग्रस देवनगर येथील एका घरातील गॅस सिलेंडर चिरल्याने मोठा स्फोट होऊन दोन घरातील सर्व जीवनावश्यक व अत्यावश्यक साहित्य जळून खाक होऊन जवळपास 3 लाख रुपयाचे नुकसान झाल्याची घटना दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने जीवितहानी टळली. सविस्तर वृत्त असे की दिग्रस देवनगर स्थित असलेल्या अशोक मंगल सडमाके वय 50 यांच्या घरी गॅस सिलेंडर शेगडीवर पाणी गरम करीत असताना गॅस चिरल्याने मोठा स्फोट झाला. या स्फोटाची दाहकता घरालगत असलेल्या लक्ष्मण जंगलूजी सडमाके वय 52 राहणार देवनगर दिग्रस यांच्या दोन्ही घरातील TV, cooler, पंखे, फ्रीज, सायकल, मोबाईल चार्जर, कपडे, होम थिएटर, भांडेकुंडी, टीनपत्रे, पाण्याच्या टाक्यासह प्लॅस्टिक, लाकडी साहित्य, कपडे लत्ते, गादी, घरातील धान्यसह घरातील ठेवलेले नगदी अंदाजे 4,500 रुपये व वस्तू जळून खाक झाल्याने जवळपास 3 लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गॅसला आग लागली तेव्हा दोन्ही घरातील मंडळींनी घराबाहेर पळ काढल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. आग लागताच मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांना संपर्क केला असता तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तेव्हा अग्निशामक दलाचे अश्विन इंगळे, सागर शेळके, अब्दुल नासीर, सहदेव उघडे यांनी आग आटोक्यात आणली. तोपर्यंत आगीत सर्व साहित्याची राख झाली होती. या घटनेचा पंचनामा तहसीलदार मयूर राऊत यांच्या आदेशाने तलाठी परनीश दुधे सह कर्मचाऱ्यांनी केला. या आगीत झालेल्या सर्व अत्यावश्यक व जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्याने दोन्ही परिवार बेघर झाले असून अंगावरील कपडे फक्त त्यांचे शिल्लक राहिले असून शासनाने व सामाजिक संघटनेने त्यांना मदतीचा हात देऊन त्यांचे घर पुन्हा उभे होऊन संसार सुरळीत व्हावा यासाठी आर्थिक मदत करावी अशी मागणी बेघर झालेल्या कुटुंबांनी आर्त हाक दिली आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.